नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आहे चर्नी रोड स्टेशनच्या बाहेर. एकशे आठ नंबरची बस पकडणार आणि आज मी जाणार आहे मुंबईतले बाग बगीचे बघायला. चला, आता मी आलो आहे कमला नेहरू पार्कच्या परिसरात. अ, हे गार्डन आहे अं, malabar हिलवर आणि बाग बगीचा कसा आहे आता आपण बघूया. चला. बागेमध्ये काय असावं हे बागेचा रचनाकार ठरवत असतो. आता आपण बघूया की या बागेमध्ये काय काय आकर्षक गोष्टी आहेत त्या. बागेच्या सुरुवातीलाच आहे हा भला थोरला पिंपळाचा वृक्ष. हे जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरला म्हणतात परगोला. म्हणजे कोकणात मांडव असतात ना, मांडव, तसा हा आहे मांडव. हे आहे पशु पशुपक्ष्यांना प्यायला पाण्याची व्यवस्था. हा जो प्रकार आहे याला म्हणतात ड्राय क्रीक बेड लँडस्केपिंग. हे सुकलेल्या नदीच्या पात्रासारखं दिसतं आणि त्याचा फायदा असा असतो की पावसाळ्यात इथे पाणी साचून राहत नाही आणि त्यामुळे चिखल होत नाही. Dry creek bed landscaping. हे जे स्ट्रक्चर आहे याला म्हणतात परगोला. हे परगोला म्हणजे परत मी सांगितलं तसं कोकणातले मांडव आणि त्याचे वेगवेगळे फायदे असतात. जसं सावली तयार होते आणि ही याच मैदानामध्ये ही वेगळी अशी एक जागा तयार होते. ह्याच्या इकडे तिकडे वारा खेळता राहतो आणि या अशा वेली आहेत या यांना चढायला पिलर्स तयार होतात, पिलर्स. बागकामाच्या भाषेत त्यांना म्हणतात परगोला. आणि ही आहे लहान मुलांना खेळण्यासाठी जागा, फक्त बारा वर्षाखालील मुलांसाठी.
हे झोपाळा, ही आहे घसरगुंडी, इकडे मेरीगो राऊंड, तिकडे सीसॉ आणि हे काय असंच वर चढायचं आणि खाली उतरायचं. आणि याची एंट्री बघा किती आकर्षक आहे, आकर्षक गेट. ह्याला म्हणतात ट्रेलिस. ट्रेलिस म्हणजे बांबू किंवा मेटलचे फ्रेम वापरून असे उभे केलेले स्ट्रक्चर्स. याने अशी छोटी झुडपं असतात ना, त्यांना आधार मिळतो आणि अशा वेली पण वर चढू शकतात. ह्याच्या छोट्या झुडपांना आधार देण्यासाठी ट्रेलिस उभे केले जातात. या बागेतली मला आवडलेली गोष्ट म्हणजे हे हे गेट सुंदरच आहे. आणि बागेचा साधारण उपयोग हा आहे की लोकांना आराम करायचा असतो, बसून गप्पा मारायचा, काहीही न करता. आणि हा भाग आहे हा ॲम्फी थिएटरसारखा आहे. म्हणजे इकडे समोर तुम्हाला काही प्रोग्राम करायचा असेल, गाणं, डान्स किंवा ॲक्टिंग, तर इकडे समोर उभं राहून बसून तुम्ही करू शकता आणि इकडे प्रेक्षक बसून त्याचा आनंद घेऊ शकतात. It is like a mini amphitheatre, beautiful. हे सुंदर असं झाड आहे आणि हा जो माणूस आहे हा परदेशी नागरिक, त्याने हा फोटो काढला आहे माझा या झाडाबरोबरचा. हा एको पॉईंट आहे आणि त्याच्यावरनं हा ॲक्च्युअली मलबार हिलवर आहे हा बगीचा, कमला नेहरू पार्क. आणि इथून आपल्याला गिरगाव चौपाटी दिसते.
malabar hill आहे, तिथे आपल्याला खाली त्या टेकडीचा भाग दिसतो आणि इथून खाली हा रोड आहे. आता हा या रोडवर कसं जायचं माहीत नाही मला. मस्त रोड आहे. आणि समोर आहे गिरगाव चौपाटी. एको पॉईंट. या एको पॉईंटच्या इथे घड्याळ चालू आहे. चालू आहे का बघूया. हां, चालू आहे. <laughs> याला म्हणतात गार्डन नोम्स. गार्डन नोम्स म्हणजे इतिहास आणि संस्कृतीशी संबंधित अशा वस्तू आणि गोष्टी गा बागेमध्ये उभारून ठेवणे. त्यामुळे लोकांना आपल्या संस्कृतीशी जवळीक होते. आणि हा आहे अशोक स्तंभ. यांना म्हणतात गार्डन नोम्स. बागांचं शहरातील महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि फुलझाडं आणि फळझाडं ही यांची लागवड करणं, त्यांची निगा राखणं हे प्रमुख काम जरी असलं तरी त्याच्याबरोबर इतरही गोष्टी बागांमुळे साध्य होतात. त्याच्यामध्ये पक्षी आणि कीटक यांचं निरीक्षण असेल, लहान मुलांचे खेळ असतील आणि झोपाळ्यावर झुलत आराम करणे, अशा सगळ्या गोष्टी या बागांमुळे आपल्याला मिळतात. प्रत्येक शहरांमध्ये अशी बाग असणं गरजेचं आहे. ही पण एक निवांत बसायची सुंदर अशी जागा आहे आणि ही जागा मला कुपरेज बँडस्टँडची आठवण करून देते, पण कुपरेज बँडस्टँड ह्याच्यापेक्षा खूप जास्त सुंदर आहे. कमला नेहरू पार्कमधलं प्रमुख आकर्षण आहे म्हातारीचा बूट.
हा आहे म्हातारीचा बूट आणि त्या बुटाचे आर्किटेक्ट आहेत सोली आरखेईवाला आणि या बुटाशी संबंधित एक सुंदर अशी कविता आहे, ज्या कवितेवर आधारित या बुटाची रचना करण्यात आली. चार ओळींची कविता आहे ती. एक म्हातारी होती आणि ती एका बुटामध्ये राहत असे आणि त्या म्हातारीला भरपूर अशी मुलं होती, त्यामुळे तिच्याकडे खायला कमी होतं. त्यामुळे तिच्याकडे त्या सगळ्या मुलांना द्यायला पाव नव्हते, पण मटणाचा रस्सा होता. तर तिने त्या सगळ्या मुलांना मटणाचा रस्सा खायला दिला आणि मुलं झोपत नव्हते म्हणून त्यांना सांगितलं, आता तुम्ही झोपलात नाहीत ना, मी तुम्हाला चापकाचे फटके मारून झोपवीन. अशी ती कविता आहे इंग्लिशमध्ये. त्या कवितेवर आधारित हा बूट आहे. सोली सरांनी या बुटाची जी संकल्पना मनात आणली असेल त्यांना हॅट्स ऑफ. खूप उंच बूट आहे हा, एवढा उंच असेल असं माहिती नव्हतं मला. म्हातारीच्या बुटा म्हातारीचा बूट बघायला मग किती दिवस यायचं होतं, आज ते पूर्ण झालं. इकडे म्हातारीचा बूट आहे आणि ही चौपाटीची व्ह्यूइंग गॅलरी आहे. मस्त चौपाटी दिसते इथून. बागेच्या प्रमुख निरीक प्रमुख उद्देशांपैकी हा पण एक उद्देश आहे, पक्षी निरीक्षण आणि कीटक कीटक यांचं निरीक्षण. ते मी विसरूनच गेलो, ते पण शक्य होतं बागेमध्ये. ॲक्च्युअली मी सांगत होतो की इथे हे पी एम जी नावाचे अक्षर आहेत ना, हे जे रस्ते चालणारे रस्ते आहेत ना, ते वरून आकाशातनं बघितलं की पी एम जी दिसतात. त्याचा अर्थ फिरोजशाह मेहता गार्डन्स. ह्या बागेच्या आतमध्ये जे रस्ते आहेत ना, ते वरनं बघितले की पी एम जी असे कोरलेलं आहे तिथे. ते आपल्याला गुगल मॅपमध्ये दिसतं व्यवस्थित.
इकडे ॲनिमल आणि बर्ड रेस्क्यूसाठी हे नंबर दिलेत, कोणाला पाहिजे असले तर तुम्ही घेऊ शकता. हँगिंग गार्डन हे आहेत फुलांचे ताटवे आणि चालायला लाल मातीचे रस्ते, बसण्यासाठी जागा, आराम करायचं, बसायचं आणि गप्पा मारायच्या, बस. हँगिंग गार्डन हँगिंग गार्डन अशासाठी की हे असं तरंगतंय, वर आहे, टेकडीवर आहे आणि त्या टेकडीच्या वरच्या भागात येते, त्यामुळे त्याला हँगिंग गार्डन्स असं म्हणतात. कारण इकडे एकापेक्षा जास्त बागबगीचे आहेत. हे बघितलं मी की मला कुपरेज बँडस्टँडचीच आठवण येते. कुपरेज बँडस्टँड ह्याला म्हणतात सन डायल आणि त्याने वाजले की तिथे समजतं. आणि इथे या सावली पडले तेवढे वाजलेले असतात. हे एवढे वाजलेत आणि ॲक्च्युली बरोबर दोनला दहा मिनटात. Municipal Water Works. The reservoirs beneath this garden were constructed in eighteen eighty and extended to hold thirty million gallons in nineteen twenty-one. The garden has been named by the corporation after the late Sir Firoz Shah Mehta, that is P M G. जसं बांद्रा बँडस्टँडला ते जे बांद्रा प्रोमेनेड आहेत त्यातले जे बेंच आहेत ते जसे डोनेट केलेत तसे सुद्धा हे बेंचसुद्धा कोणी ना कोणी डोन डोनेट केले. जसं हा बेंच आहे in loving memory of our parents Vimala Devi Shyamsundar Gupta. प्रत्येक बेंचवर असं काही ना काही कोणी डोनेट केलं आहे, त्याचं नाव लिहिलेलं आहे आणि सुंदर असे बेंच आहेत. आणि हा टॉवर आहे, टॉवर ऑफ ब्युटिफिकेशन.
हे असे काय म्हणतात त्याला बोगदे केलेत. कशाचे? झाडांचे बोगदे, वेलींचे टनेल, वृक्ष वेलींचे, हॅंगिंग गार्डन्स. याचा अर्थ असा होतो की हे जे गार्डन आहे ह्याच्या खाली जे आहे ना, ही इथे खाली हे टाकी आहे पाण्याची ह्याच्या खाली, आणि ती टाकी अठराशे ऐंशीमध्ये बांधण्यात आली आणि ती किती गॅलन, किती लिटर गॅलन माहीत नाही, ते आता तुम्ही वाचा त्या बोर्डवर लिहिलं आहे. याच्या खाली म्हणजे पाण्याची टाकी आहे प्रचंड अशी. हा सगळा एरिया पाण्याची टाकी, त्याच्या वर गार्डन आहे. <laughs> आणि हे झाड बघा, हे एकच झाड आहे ते, त्याचा घेर केवढा प्रचंड आहे. एकच बुंदा आहे, त्या बुंद्याला तीन खोडं आले, ते एक दोन तीन, प्रचंड असं मोठं झाड आहे. तिकडे पण एक दुसरं एक मोठं असं झाड आहे. आणि हे आहेत मलबार हिलवरचे बंगले, भारी काम आहे एकदम. आणि इकडे हँगिंग गार्डन. अशा तऱ्हेने हँगिंग गार्डन आणि कमला नेहरू पार्कशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. खूप सुंदर जागा आहे. आणि इकडे खायची प्यायची पण सोय आहे. Stars of Malabar Mill Society, Annadata आहार केंद्र, झुणका भाकर केंद्र, dosa, uttappa, idli, lunch, Mumbai special, Mumbai special vada pav, samosa pav, batata vada plate, fast food, Sunday special rice plate, hot and cold tea coffee. आणि इकडे महाराष्ट्र शासन आरे सरिता क्रमांक पंचवीस, दूध दूध विक्री. याच्या मागे आहे कमला नेहरू गार्डन आणि इकडे आहे हँगिंग गार्डन. आणि मी आता जिथे उभा आहे ते आहे मलबार हिल, सुमंत मुळगावकर चौक. आणि इकडे आहेत बस, ही आता आपल्याला सी एस टीला घेऊन जाईल.